या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका पारदर्शक, मुक्त आणि निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी सर्व कार्यान्वयीन यंत्रणांनी अत्यंत सतर्कतेनं आणि जबाबदारीनं काम करावं, असं स्पष्ट निर्देश जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी दिले. गोव्याचे राज्यपाल पुसापती अशोक गजपती राजू यांनी सावंतवाडी राजवाडा इथं खासगी दौऱ्यानिमित्तानं भेट दिली. यावेळी सावंतवाडी संस्थानचे राजे खेमसावंत भोसले, राणीसाहेब शुभदा देवी आणि सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांनी शुभेच्छा दिल्या. सावंतवाडी नगर परिषदेच्या उपनगराध्यक्ष पदाची निवड प्रक्रिया पार पडली. यात भाजपच्या ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेना नगरसेवक अजय गोंदावळे यांच्यावर विजय मिळवलाय. ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांना बारा मतं मिळाली. जिल्हा नेतृत्वाच्या चुकीच्या धोरणांमुळे आणि अकार्यक्षमतेमुळे मालवण नगरपालिकेत भाजपचा पराभव झालाय. निष्ठावान कार्यकर्त्यांना डावलून समांतर यंत्रणा राबवली जाते असा गंभीर आरोप करत भाजपचे शहर अध्यक्ष बाबा मोंडकर यांनी केलाय. तसेच सर्व पदांचा राजीनामा दिल्याचं जाहीर केलं. सर्वांना सोबत घेऊन सावंतवाडी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार, शहरात विकासाच्या माध्यमातून पक्ष संघटना वाढवण्याचं कामही करणार असा विश्वास नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी व्यक्त केला. तेंडोली गावठण येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक आठच्या छताचा भाग कोसळल्याच्या घटनेची आमदार निलेश राणेंनी दखल घेतली. त्यांच्या तत्पर पुढाकारामुळे शाळेच्या दुरुस्तीसाठी आवश्यक साहित्य तातडीनं दाखल होत कामाला सुरुवात झाली. कचरा डेपोवर काही स्टाफ कमी आहे, मात्र त्या ठिकाणी कामही सुरू आहे. कचरा डेपोवरून संजू परब यांनी नगराध्यक्ष असताना त्यांना त्या ठिकाणी पार्टी केल्याचं म्हटलं होतं, पण आता त्यांना पार्टी करता येत नसल्याचं वाईट वाटतं असा टोला उपनगराध्यक्ष अनिल निरवडेकर यांनी हाणलाय. सावंतवाडी नगर परिषदेच्या सभागृहातील महापुरुषांचे फोटो हटवल्याचं समोर आलंय. महापुरुषांना आचारसंहिता लागू झाली आहे का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय. यामुळे प्रशासनाचा गोंधळ दिसून येतोय. सावंतवाडी नगर परिषदेच्या स्वीकृत नगरसेवकपदी भाजपचे ॲडव्होकेट सिद्धार्थ भांबुरे तर शिवसेनेच्या वतीनं ॲडव्होकेट नीता कविटकर यांची बिनविरोध निवड झाल्याचंही नगराध्यक्षा श्रद्धाराजे भोसले यांनी जाहीर केलं. सावंतवाडी शहरातील मोती तलावाकाठी नगर परिषदेमार्फत उभारण्यात आलेल्या छोट्या कचरा कुंड्यांतील कचरा फुटपाथवर पसरत असल्यानं नागरिकांना अस्वच्छतेचा सामना करावा लागतोय. नगरसेविका ॲडव्होकेट सायली दुभाषी यांनी नगरपालिकेचं लक्ष वेधलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्थेची आणि रुग्णांची गरज लक्षात घेऊन एकशे आठ रुग्णवाहिका सेवा खासगी रुग्णालयांपर्यंत नेण्यासाठी विशेष बाब म्हणून परवानगी देण्यात यावी अशी मागणी भाजपचे ॲडव्होकेट रुजुल पाटणकर यांनी केली आहे. प्रजासत्ताक दिनाच्या गौरवपूर्ण निमित्तानं यशवंतराव भोसले सैनिक स्कूल यांच्या वतीनं सॅल्यूट टू सर्व्हिस आजी माजी सैनिक स्नेह सोहळा मेळावा सव्वीस जानेवारीला यशवंतराव भोसले सैनिक स्कूल सावंतवाडी इथं आयोजित करण्यात आला. मकर संक्रांतीनिमित्त कणकवली कॉलेजमध्ये साडेडेचा उत्साह दिसून आला.
चिपळूण शहरातील खेड बडदेवाडी इथं परिसरात एका घराच्या छपरावर दरड कोसळल्याची घटना घडली. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. राजापूर तालुक्यातील सौंदळ बारेवाडी येथील बेपत्ता असलेल्या सत्तर वर्षीय वृद्ध महिलेचा सांगाडा तब्बल तीन महिन्यांनंतर मिळून आल्यानं परिसरात खळबळ माजली. सुमती केशव मोरे असं या मृत महिलेचं नाव असून त्या मानसिक आजारानं त्रस्त होत्या. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील हातखंबा परिसरात कार आणि बाईक यांच्यात झालेल्या भीषण अपघातात दुचाकीवरील दाम्पत्य गंभीर जखमी झालं. अपघातात महिलेला डोक्याला गंभीर दुखापत झाली. प्रतीक संदीप जोशी आणि त्यांची पत्नी स्नेहल जोशी अशी जखमींची नाव आहे. महापालिका निवडणुकीत सहासष्ट नगरसेवकांच्या बिनविरोध निवडीचा मार्ग मोकळा झालाय. या विरोधात मनसेच्या अविनाश जाधव यांनी दाखल केलेली याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली आहे. ही लढाई मराठी माणसांच्या नाही तर जे हे बोलतायत त्यांच्या अस्तित्वाची लढाई असं सांगत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. गेल्या वर्षभरात राबवण्यात आलेल्या विशेष मोहिमांमुळे कोकण रेल्वेच्या तिजोरीत दंडापोटी तब्बल वीस पॉईंट सत्तावीस कोटी रुपयांची भर पडली आहे. तीन लाख अडुसष्ट हजारांहून अधिक अनियमित प्रवाशांना दंड ठोठावण्यात आलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पालिका निवडणुकीच्या प्रचारात सिंचन घोटाळ्यावरून मोठा गौप्यस्फोट केलाय. राज्यात राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता एकोणीसशे नव्याण्णव साली आली, मात्र त्याआधीच्याच सरकारनं सिंचन प्रकल्पाची किंमत वाढवल्याचा आरोप अजित पवारांनी केलाय. पुण्यात मतदारांना चांदीच्या वाट्या वाटण्यात आल्याची घटना समोर आली आहे. ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनी हा आरोप केलाय. कुत्र्यांनी घेतलेल्या चावा किंवा हल्ल्यामुळे जर कोणी जखमी झाला किंवा कुणाचा मृत्यू झाल्यास मोबदला देण्याची जबाबदारी राज्य सरकारची असेल असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. विराट कोहलीनं न्यूझीलंड विरुद्ध एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारा भारतीय फलंदाज होण्याचा मान मिळवलाय. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचा हा विक्रम गेली अनेक वर्ष अजेय होता, जो त्यानं मोडलाय. इराणमधील परिस्थिती दिवसेंदिवस अधिकच चिघळत चालली आहे. या पार्श्वभूमीवर आता इराणमधील भारतीय दूतावासानं तेथील भारतीय नागरिकांना तातडीनं देश सोडण्याची सूचना केली आहे. टेस्लाचे प्रमुख एलन मस्क यांनी वैद्यकीय क्षेत्राबाबत एक खळबळजनक विधान केलंय. येत्या काही वर्षात मेडिकल कॉलेजला जाणं पूर्णपणे व्यर्थ ठरेल. मानवी डॉक्टरांपेक्षा ए I robo अधिक चांगली सेवा देतील असं भाकीत मस्क यांनी वर्तवलंय.